ह्यांनी बघा किती मस्त पाट आणला.
सोमनाथ यांचं नाव, पोपट यांचं गाव.
सगळ्या सुवासिनी बघा जेवण करून आपापल्या घरी गेल्या आणि खूप उशीर झाला, देवाकडंच खूप उशीर झाला. आलं की लगेच ताटही केली आणि सगळे आपापल्या घरी गेल्यानंतर मी भरपूर काम केलं बघा राहिलेलं. मग तुम्हाला तर माहितीच भांडी किती पडतात. सात जण सांगितलं तिथं जवळजवळ नऊ दहा बारा जण म्हणजे भरपूर होत्या बायका बघा. मग एवढ्या जणांची भांडी जेवण हे नाही का. मग लय राडा झाला होता किचनवरती पण खराब झालं होतं ना किचन. आणि मग तरी पण पूजा चालली होती जेवण करून. परत ते म्हणले थांबा ताई मी तुम्हाला भांडी घासायला. भांडी ना खूप होती तर मग दोघे दोघींनी भांडी घासली तरी पण अर्धा तास गेला बघा. आणि मग ते भांडे घासून गेले तिकडं घरी आणि पिवडी झोपली होती. पिवडी आत्ता उठली नऊ वाजता, जवळजवळ दोन तीन तास पिवडी झोपली. ते पण दुर्गाने डवसलं जाऊन एकाएकीत आणि राधू पण झोपली म्हणून पिहू उठली. आणि मग ती घरी गेल्यानंतर मी लगेच किचन सगळं पुसलं, रूम पुसली, इथली हॉल पुसला, कारण लय खराब झालं होतं येऊन जाऊन आणि चिकचिक पावसाची तुम्हाला माहितीच आहे. मग पुसून घेतलं सगळं केलं. मग लगेच कपडे पण धुतले सकाळची. सकाळी धुत होते तेव्हा तर आत्या म्हणल्या नको धु धुतली नाही तर देवाला जायचंय, देवाला जायच्या आधी नको धुऊ म्हणल्या, देवानं आलं धुऊ. मग कपडे धुतले वाळ्यात टाकलेत बघा. मुचकी मुचकी धुतली लेकरांची तरी इथं निम्मे अर्धे ठेवल्या तिकडं असे घड्या घालून ठेवल्या. तर चला तुम्हाला दाखवते मी. लाईट पण आहे बघा चालू. आणि आता नऊ वाजल्या तर पिहू उठली. पूजाला पण फोन केला होता मगाशीच. तिकडं बघा कपडे वाळ्या टाकलं. नुसती लेकरांचीच आहे, माझी तर मी भिजवलीच नाहीत आणि ह्यांची पण नाहीत भिजवली. लेकरांचे कपडे पुसायचे कापड इकडे टाकलेत खाली आणि वरती पण टाकल्यात. तर म्हणलं पाणी नेतो असं आपलं इथंच ठेवावं आणि झोपताना घरात फॅनच्या हवेला टाकावं. कपडे धुवून झाले, झाडून काढलं, आवरायला खूप वेळ गेला. तरी पूजाने मला भांडे घासू लागली म्हणून बरं झालं. आता इतका कंटाळा आलाय तरी आता मला दोन भाकरी करायची. ताव पाट का लागतोय का ते गाणे का काय आहे आता आता ते आल्यात ते
त्यांचा पाटांचं आराध्याची गाणी ते
आराध्याचे का ते म्हणलं होते आम्ही येतो. मग आता आराध्याचे गाणे घ्यायच्यात जवळजवळ ते बारा वाजता असतं वाटतं.
त्यांच्याकडून पाटांचं
पाट आंबाबाईचा फोटो एवढं लागतं. तर आता पाट नाही. आशिनी ताई, आशिनी ताई बरं झालं गावला. मला पाट द्यावा असला तर छोटा आहे. तर त्या आता एवढ्याच चालत तिघी चौघी जणी आहेत बघा. तर त्या आता आराध्याच्या गाणे म्हणणार आहेत. आत्या म्हणल्या गाणे म्हणून झाल्या शेवटी आरती पण असते ते बारा वाजता. बघू आता त्यांच्या मनाने किती वेळ लागतोय, किती वेळ म्हणतात. आता काय पाट नाही त्याच्यामुळे ह्यांनी म्हणतात मी नवीन आणतो. तसं पण गुरुवार चालू झालं मला पाट उपयोगी येईल तर आणा नवीनच आता म्हणताय. तर तर आता पाट आणण्यासाठी चाललं. पूजाला फोन करते ते पण येईल. काय अगं सगळे झोपलेले लेकरं उठवते बाळा तू. माझ्या राधेच्या पायाला लागलं. काय नाही सगळं आणलंय.
माझ्या बाबूच्या पायाला पट्टी करून आणली मगाशी ह्यांनी. तिने सांगितलं नाही, अं, देवाला गेलं तर तेव्हाच तिला ठेच लागली, असं एवढं उचकटलंय आणि भरपूर लागलंय तिच्या बोटाला. मग ह्यांनी मगाशी पट्टी करून आणली दवाखान्यात नेऊन. ह्यांच्यावर पोळं आली होती तरी ह्यांना नाही सांगितलं, आत्यांना नाही. आणि मी पाठीमागणं आले आणि आलो घरी, पण तिकडल्या घरी आधी आलो होतो. तिथं ताटं पण घ्यायची होती आणि निवद पण दाखवायचं होतं तुळशीला आणि तिथल्या पुढच्या देवीला. तिथनं यायला आम्हाला अर्धा तास लागला, तोवर ह्यांनी दुखवून घेतलं. आणि देवळात पण मला म्हणले नाही, कारण घडीत त्यांच्याकडे घडीत माझ्याजवळ होते. घरी आलं तिने मला सांगितलं, ह्यांच्या बरोबर पण ह्यांना नाही सांगितलं. सगळेच भेटतात ह्यांना, कसं व्हायचंय काय माहिती. लागलंय तिला औषधही पाजल्या तर दोन्ही पण. बघू आता सकाळ उठून ते शाळेत जायचंय तिला, राहतंय का नाही दुखायचं. भरपूर लागले तिला, कणकणी आली बघा मागापासून, रडत होती मागाच. चला ह्यांनी गेलात पाट आणायला आता. तर इथं बघा मागाशी पसारा आवरलेला सगळा, गॅस घासलाय, सगळी भांडे बाजूला काढले होते. आणि कृष्णाने घायटा लावला हाय ते खायनाच, मला खायलाच करून दे, त्यात खायला केलंय त्याला बघा. आणि हे सगळं किचन वाटाय सगळं घासलंय बघा, स्वच्छ केलंय सगळं. भांडी पण घासली होती, भांडी निम्मी तिकडली होती, पूजा घेऊन गेली, निम्मे भांडी घेतली होती. तर इथं बाकीचे काय काय भांडी आहेत मोठी मोठी लावून घेतली एका ते घालून, कारण की इथं खराब झालंय सकाळपासून काय पण सांडून, हे पुसायचं राहिलंय. लय कंटाळा आलाय. तोपर्यंत त्या बायका आल्या होत्या. अगं पूजा तू का अशी येऊन उभा राहिली?
काय बाडा बाडा करताय बघाय नाही का
हा आली बघा पूजा पण आताच. आणि ह्यांनी पाट आणण्यासाठी गेला, इकडे तवर बसलं. आणि ह्यांना या मावशी खवाळ्या तिथं जाऊन बसल्या, तिला वैताग देत होते. मम्मी आली पिहू, मम्मी आली.
अगं माझ्या पिलूसाठी मी आली की.
इकडलं पण सगळं पुसून घेतलंय मगाशी, इकडलं पण पुसलं, सगळा पसारा आवरला होता, पण लेकरं राडा घालतात. सगळं स्वच्छ करून घेतलंय. सागर आजारी आहेत, सागर पण मगाशी जेवण करून गेलं होतं तिकडं. सागर पण दुपारपासून आमच्या संग होतं. या केलं का जेवण? फोन केलता मगाशी मामांना, मामा बाहेर होत, त्यांनी केलता. हा ती पाटाना गेला. मगाशी डबा बांधून दिला होता, कोणी सगळी कामात होती त्याच्यामुळे डबा बांधून दिला. भाऊजी म्हणले जेवतो तिथंच. ह्यांनी बघा किती मस्त पाट आणला, एकदम भारी बघा. आणि आता मी ह्याला धुवून घेते आणि देते. पहिल्यांदाच फोटो मांडायचा, मग धुवून घ्यायला लावलाय ह्यांनी मला पाट.
दुसरा गण गाऊ कुणाला, दुसरा गण गाऊ कुणाला, दुसरा गण गाऊ कुणाला, दुसरा गण गाऊ कुणाला, दुसरा गण महादेवा मग दुसरा गण मारुतीला, दुसरा गण महादेवा दुसरा गण मारुतीला, गण्या गाईला शंकरा पार्वतीच्या
काय करताय? तिकडं देव बाप्पा आहे, तिथं पाया पडा, टाळ्या वाजवत. हा तिथं बस की एका जाग्या.
चार्ली चार्ली
देव बाप्पा आहे ना घरात? होय र, पाया कोण पडायचं, टाळ्या कोण वाजवायचं तिथं?
Charlie Charlie
माझी राध असते तर मनानेच आली असते, झोपली. टाळ्या वाजवा बरं जा, वाजव आता
माझी
साखर नुसती खायची.
ती साखर न्यायची चहा करण्याची. तोवर देव खातोय पुन्हा बारीक बारीक करून करून.
देवा का चिमट ठेवली तर वास वास लागतो.
ए नाही हो, तेवढी नाही पुरत बाया.
माणूस खात देऊ नाही
नाही बाया, तसं नसतं, तेवढी नाही पुरत.
तुझा लागला ग आंबा मला नाद तुझा लागला.
पाया पडला का तिथं देवाच्या? खरं का भैया पाया पडला तुम्ही? मग कसे पडलात का? बाकीचं राहिलेलं सामान बघा आणायला. ते कात आणि चुना ना ते भैया गेलं होतं सागर आणि भैया ह्यांना लावलं, ह्यांनी ह्यांच्यावर ढकललं. तर इकडं चालू आहे सगळं. आता मी चहा ठेवायला घेतला, चहा प्यायचा आहे त्यांना मावशीला. आणि दहा वाजत आल्यात बघा. आणि दूध पण घेतलंय, दूध थोडंच आहे आज. चला मी चहा करते आता. चला आता मी चहा केला, देते त्या मावशींना. नको आहे बाजूला हाताला.
या बायाराची काय करा, हळद कुंकुम मळवट भरा. या बायाराची काय करा, हळद कुंकुम मळवट भरा.
इथं बघा मी आता बाहेर आले, तर ह्यांना विचारलं इथं काय आहे हो, तर ह्यांनी म्हणतात इथं औषध मारते सगळ्या संपूर्ण बारामतीत औषध मारायचं काम चालू आहे, कारण सगळं इन्फेक्शन चालू झाले सगळीकडे पसरतंय, माणसं लय आजारी पडायला लागल्या, तर त्याच्यामुळे असं औषध मारतात. पप्पाची खुर्ची कशी इथं? पप्पा इथं बसल्या तर घरात बसायचं सोडून ह्यांनी बाहेर. कसलं डेंजर दिसतं रे बाबा, कसलं औषध म्हणायचं हे.
दोघांचं
ह्यांनी आताशी आल्यात घरात,
माझं काय नाव आलं, त्यांचं काय नाव?
दोघाच एकसारखं.
सोमनाथ वाघमारे का हं, म्हणा.
चालतंय.
बारामती.
नको बाई, तिकडे जायचं का?
ए पोकळच म्हणा.
ए, रातचा अंधार आहे जराचं, कशाला जायचं आपलं इथंच बरं आहे.
तुम्हाला कुठं म्हणतोय, नाव घ्या म्हणतोय नुसतं.
इथंच बरं आहे आपलं.
पोकळच पोकळच.
पोपळज.
हा.
सोमनाथ यांचं नाव, पोपळज यांचं गाव. सोमनाथ यांचं नाव, पोपळज यांचं गाव. वीस रुपये तेलाला दिलं आंबाच्या नावाला.
दुधावरी साय जशी यावी भरून, ए दुधावरी साय जशी यावी भरून, तशी ग आंबा बसली माझी रावळी नटून.